Mandesh Majha subscribe करा आणि अपडेट रहा.
dahiwadi पोलीस स्टेशन पुन्हा एकदा जिल्ह्यात नंबर 1. dahiwadi पोलीस स्टेशनला गुन्हे आढावा बैठकीमध्ये एकूण 5 पुरस्कार प्राप्त झाले असून dahiwadi पोलीस स्टेशनला हे पुरस्कार जिल्हा पोलीस अधीक्षक समीर शेख यांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. मे आणि जून 2024 मध्ये dahiwadi पोलीस स्टेशनला महिला पथदर्शी प्रकल्पांतर्गत संपूर्ण जिल्ह्यामध्ये सर्वोत्तम कामगिरी केल्याबद्दल, सर्वात जास्त मुद्देमाल निर्गती केल्याबद्दल, सर्वात जास्त नॉन बेलेबल वॉरंट बजावून आरोपी अटक केल्याबद्दल आणि माननीय न्यायालयात जास्तीत जास्त गुन्हे दोषसिद्ध करण्यासाठी प्रयत्न केल्याबद्दल बेस्ट पोलीस स्टेशन इन महिला पथदर्शी प्रकल्प तसेच बेस्ट पोलीस स्टेशन इन मुद्देमाल निर्गती तसेच best police station in non bailable warrant बजावणी आणि best police station in conviction rate असे 5 पुरस्कार माननीय पोलीस अधीक्षक श्री समीर शेख सर आणि अप्पर पोलीस अधीक्षक आंचल दलाल मॅडम यांच्या हस्ते आज रोजी satara येथे देण्यात आले. सदरची पुरस्काराची मानकरी व कामगिरी करणारे आहेत dahiwadi पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे, विलास कुराडे, नीलम रासकर, भामाताई काळे, विलास हांगे या सर्वांनी केले. या सर्वांचं कौतुक dahiwadi परिसरातील नागरिकांच्याकडून होत आहे. माणदेश माझासाठी प्रतिनिधी लालासाहेब दडस, संपादक लिंगराज साखरे, dahiwadi.